तुम्हाला माहित आहे का, एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये समुद्रात एक असं जहाज सापडलं होतं की ज्यावरचा पूर्ण क्रू मृत होता, पण कुठेही रक्त नव्हतं, जखम नव्हती. या जहाजाचं नाव होतं Ourang Medan. या जहाजावरून आधी एक रेडिओ संदेश आला,
आमचे सर्व अधिकारी मृत आहेत, कॅप्टन सुद्धा जिवंत नाही.
आणि काही सेकंदांनी फक्त दोन शब्द आले, हा संदेश मिळाल्यावर लगेच एक रेस्क्यू जहाज तिथे पाठवण्यात आलं.
I die.
जेव्हा त्यांनी Ourang Medan शोधलं तेव्हा बाहेरून सगळं अगदी नॉर्मल दिसत होतं. इंजिन सुरू होतं, माल सुरक्षित होता, पण आत गेल्यावर सगळा क्रू मृत अवस्थेत सापडला. डोळे उघडे, हात ताठ, जणू त्यांनी मृत्यूपूर्वी काही भयानक पाहिलं होतं. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे एकाही शरीरावर जखम नव्हती. रेस्क्यू टीम तपास करत असतानाच त्या जहाजाला अचानक आग लागली आणि काही वेळातच Ourang Medan समुद्रात बुडालं. आज पंच्याहत्तर वर्ष झाली, पण अजूनही कोणाला माहित नाही त्या जहाजावर नेमकं काय झालं. ते विष होतं, गुप्त केमिकल होतं का का काही वेगळंच? तुम्हाला काय वाटतं, त्या जहाजावर खरंच काय घडलं असेल? कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.